ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्यानं ठाणे आणि कल्याण या दोन लोकसभा मतदारसंघांकडे राज्यातील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. त्यातच कल्याण लोकसभेत मुख्यमंत्री यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आनंद दिघे यांचे पुतणे तथा ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. दिघे यांचा वारसदार थेट निवडणूक रिंगणातच उतरल्यानं कल्याणच्या सुभेदारासाठी दिघे विरुद्ध शिंदे असा सामना रंगण्याची शक्यता आता वर्तवली जाऊ लागली आहे. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेतून दोन वेळा शिवसेनेचे खासदार राहिलेत. श्रीकांत शिंदे यांना मतदारसंघातून स्थानिक पातळीवर मोठा विरोध असतानाही शिवसेनेच्या माध्यमातून ते दोन वेळा खासदार झाले. मात्र यावेळची परिस्थिती वेगळी आहे. यावेळी श्रीकांत शिंदेना भाजपमधून देखील विरोध आहे. पक्षांतर्गत नाराजी देखील या भागात आहे. शिवाय शिवसेनेच्या फुटीमुळे शिवसेना फोडण्याचा ठपका शिंदेंवर आहे. श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या भागात अनेक विकासकामं झाली असली तरी बदलत्या राजकारणाचा फटका त्यांना बसण्याची शक्यता याआधीच वर्तवली जात होती. ठाकरे गटाकडून लोकसभेसाठी तुल्यबल उमेदवार असणारे सुभाष भोईर यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानं श्रीकांत शिंदे यांच्यासमोर उमेदवार नाही अशी परिस्थिती होती. मात्र आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यानं मतदारसंघात शिंदे विरुद्ध दिघे अशी लढत पाहायला मिळणार का याची उत्सुकता मतदारसंघांमध्ये आहे. दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांचे मोठे कार्य कल्याण लोकसभा क्षेत्रात आहे. येथील बहुसंख्य समाज हा दिघे यांना मानणार आहे. खुद्द आनंद दिघे यांचे पुतणे लोकसभेच्या रिंगणात उतरल्यास दिघे यांच्या प्रेमापोटी केदार दिघेंना मोठ्या प्रमाणात सहकार्य होऊ शकतं आणि कल्याण लोकसभेची लढत ही रंगतदार होऊ शकते अशी चर्चा मतदारांमध्ये आहे. आता ठाकरे यांची शिवसेना आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना उमेदवारी देते का याकडे कल्याण लोकसभेतील शिवसैनिक व मतदारांचं लक्ष लागून राहिलंय. आकाश साने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.